शिवदादाचं आमच्या आता बर्थडे निमित्त आणलेल्या सायकलचं अनबॉक्सिंग चालू आहे. शिवदादा अनबॉक्सिंग करतोय सायकलचं अनबॉक्सिंग. होय शिवदादा? किंवा तू तिकडे बस, पळ. काय आहे तिकडं? जा कोपऱ्यात बस, पळ. शिवदादा, झालं का अनबॉक्सिंग? काय शिवदादा? गरमागरम कॉफी आली, कॉफी. गरमागरम कॉफी. वाह. एक
A few moments later.
कुठं चल? चल ते बाहेर चल. दादा. थांब, लय नको पळू बा, पडशील. वळव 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 वळव. अरे थांब, मला येऊ दे की. अय पोरा, अरे थांब, मला येऊ दे. चल, पडशील यार, पडली. चल जोरात घे पुढं आणि मार पाटील. चल पुढे घे, आधी पुढे घे. चल येऊ दे. <laughs> पुढे घे, पुढे घे, इकडून चल, येऊ दे, येऊ दे, चल इकडे घे. दोन्ही ब्रेक धर. येऊ दे, चल जोरात. पटकन येऊ दे, चल. काय केलं हो? काय झालं सांग की. अरे बोल की, मला कळू दे की काय म्हटलं. हा का?
मग येऊ दे, चल, मी आहे की. सावकाश सावकाश सावकाश, मी आहे धरायला, पण लय जोरात पण नको येऊ. आता मी चेंबायचो आणि तू चेंबायचा. बस बस बस, थांब थांब थांब, खड्डा बघ. येऊ दे, चल. सावकाश घे, सावकाश घे. सायकल खालून सायकल इकडे लागे, चल. गाड्या लवकर लागे. हा, आणि येऊ दे आता, चल. हा बस, जाऊ का मी घरात तवर?